बहीणसह अनेक योजना बंद होणार. सामाजिक आणि आर्थिक पायाभूत सुविधांच्या विकासावर खर्च करण्यासाठीचा निधी कमतरता भासू नये म्हणून राज्यांना त्यांच्या मोफत योजनांच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा सल्ला रिझर्व्ह बँकेने दिला आहे. मुख्यमंत्री लाडक्या बहीणसारख्या अनेक योजनांवरून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने चिंता व्यक्त केलेली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने शेती कर्जमाफी, मोफत वीज, युवकांना भत्ते, महिलांसाठी योजना याच्यासारख्या सवलतीवरून चिंता व्यक्त केलेली आहे. मोफत योजनांवरील खर्चामुळे सामाजिक आणि आर्थिक पायाभूत सुविधा निर्माण करण्यास क्षमतेला बाधा येऊ शकते, असं सुद्धा म्हटलेलं आहे. मोफत योजनांच्या खर्चामुळे तिजोरीवर ताण येऊ शकतो, अशी चिंता रिझर्व्ह बँकेने व्यक्त केलेली आहे. मोफत योजना देण्यावर नियंत्रण ठेवण्यास रिझर्व्ह बँकेने आपल्या अहवालात राज्यांना सल्ला दिलेला आहे. भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने State of Finance Study of Budgets of चोवीस पंचवीस नावाचा रिपोर्ट जारी केला. या रिपोर्टमध्ये रिझर्व्ह बँकेनं म्हटलं की अनेक राज्यांना शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा केली आहे. मोफत वाहतूक, बेरोजगार युवकांना भत्ते, महिला सक्षमीकरण देखील आर्थिक स्वरूपाची मदत जाहीर केलेली आहे. मात्र अशा प्रकारच्या खर्चामुळे सामाजिक आणि आर्थिक मूलभूत पायाभूत सुविधांसारख्या महत्त्वाच्या गोष्टी प्रभावित होऊ शकतात, असं म्हटलेलं आहे. अशा लोकप्रिय योजनांना विकासाच्या योजनामध्ये बाधा ठरू शकतात, असं सुद्धा म्हटलेलं आहे. तरीही आर बी आयनं म्हटलेलं आहे की ज्या की या योजना आहे ज्याच्यामध्ये फ्रीमध्ये लोकांना फायदा देत आहे, अशा योजनामुळे जे आहे विकास कामांवरती जे आहे याचा प्रभाव होऊ शकतो. तरीही याचं जे आहे तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. तशी योजना कुठलीही बंद करणार नाही सरकार, कारण लाडकी बहीण योजनासाठी जी आहे ऑलरेडी तुम्हाला माहीत आहे विधानसभेमध्ये याच्यासाठी चौदाशे कोटी रुपयाचा जो आहे निधी सँक्शन केलेला आहे आणि तुम्हाला लवकरच जे आहे नेक्स्ट हप्ता तुम्हाला पंधराशे रुपयाचा जो आहे मिळणार आहे. तरीही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सर्व अपडेटसाठी चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.